विहिरीतून उकळतं पाणी पाहून सगळेच हैराण झालेत. महाराष्ट्रातील विहिरींमध्ये असं उकळतं पाणी येत असल्याचा दावा करणारा हा व्हिडिओ आहे. बघा किती गरम गरम पाणी येतंय. महाराष्ट्रात उकळत्या विहिरी, विहिरीतील उकळत्या पाण्याचं रहस्य काय? व्हायरल व्हिडिओ मागचं सत्य काय? या विहिरीतून गरम गरम पाणी येतंय. इतकं गरम पाणी येतंय की चटके बसतील एवढं पाणी हे गरम आहे. पाणी पिण्याची तर सोय नाहीच, मात्र आंघोळीसाठीही पाणी उपयोगाचं नाही. एवढं गरम पाणी या विहिरीतून येत असल्यानं सगळ्यांनाच आश्चर्य वाटू लागलंय. काही जण म्हणतायत हा चमत्कार आहे, पण खरंच हा चमत्कार आहे का? या विहिरीतील उकळत्या पाण्यामागचं रहस्य काय आहे? नेमकं हे उकळतं पाणी कसं येतंय याचीच उत्सुकता अनेक जणांना लागली आहे. नैसर्गिक बदल आहे. गडचिरोलीतील अहेरीत ही विहीर आहे. तिथं खडक आणि गंधकाचं प्रमाण जास्त असल्यामुळं विहिरीतून गरम पाणी येतंय. त्यामुळं आमच्या पडताळणीत विहिरीतून गरम पाणी येत असल्याचा दावा सत्य ठरलाय. चंद्रपूरहून संजय तुमरामसह गणेश शिंगाडे, Saam TV, Gadchiroli.